महाराष्ट्र राज्य जोशी समाज समितीच्या वतीने पुण्यात पत्रकार परिषद घेण्यात आली या परिषदेच्या माध्यमातून जोशी कुडमुडे गोंधळी बासुदेव चित्रकथी मेढंगी बागडी सरोदे समाजाची जातनिहाय जनगणना करण्याची मागणी करण्यात आली त्याचबरोबर घटनेनुसार लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण देखील सरकारने द्यावं जोशी समाजासाठी सरकारने स्वतंत्र महामंडळाची व्यवस्था करावी त्याचबरोबर उच्च शिक्षणापर्यंतचे सर्व शिक्षण मोफत करण्यात यावे अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या याप्रसंगी महाराष्ट्र जोशी समाज समिती महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष दिलीप परदेशी महाराष्ट्र युवा प्रदेशाध्यक्ष नितीन सोनवणे महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्ष पूनम तावरे आणि महाराष्ट्र जोशी समाज समितीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते जोशी समाजाचे ज्या प्रमुख मागण्या आहेत त्याच्यातली एक महत्वाची मागणी म्हणजे आमची न्याय जनगणना झाली पाहिजे या आणि त्या जात न्याय जनगणनेच्या माध्यमातून आमच्या समाजाची काही लोकसंख्येत बाहेर येईल त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात घटनेच्या म्हणण्याप्रमाणे आमचे विविध आरक्षणं वाढवून मिळाली पाहिजे आमच्यासाठी स्वतंत्र बजेटरी प्रोविजन व्हायला पाहिजे आमचा बजेटमध्ये आम्हाला वाटा मिळाला पाहिजे त्याचबरोबर समाजातल्या सर्व समाज, समाज बांधवांना किंवा मुलामुळं मुलामुलींना मुला उच्च शिक्षणापर्यंत जे काही शिक्षण आहे ते मोफत मिळावं अशी प्रमुख मागणी आहे कृषी समाजा एक बट्रे बट्रे आहे आम्हाला गोष्टी समाजाला वैयक्तिक एक महामंडळ भेटावं आमची जनगणना व्हावं आरक्षणामध्ये आम्हाला वाढ व्हावी आणि आम्हाला एक वैयक्तिक महामंडळ देऊन एक वय केंद्रामध्ये सरकारमध्ये आमचा एक गोष्टी समाजाचा माणूस एक आमच्यारी बांधणारा तिथे एक आमदार खासदार म्हणून त्याला एक पॉकमध्ये घ्यावं आमची किती लोकसंख्या तुमची आहे आमच्या आम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा जवळजवळ तीन कोटी लोकसंख्या संपूर्ण महाराष्ट्रावर विखुरलेली आहे तुम्ही पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रातील हा नगर जिल्हा जो आहे हा नगर जिल्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे आणि तिथल्या प्रत्येक वस्त्या वाड्यांवर आमचा जोशी समाज आहे आणि हा संपूर्ण विखुरलेला असून अत्यंत मायक्रो कम्युनिटी अत्यंत हीन अवस्थेमध्ये त्यांच्याकडचा जो शिक एज्युकेशनचा जो बॅकलॉग आहे हा फार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळंच आमची प्रमुख मागणीबरोबर ही मागणी राहणारी की आम्हाला उच्च शिक्षणापर्यंतचं सगळं जे शिक्षण आहे हे मोफत मिळावं पुनमताई बाळासाहेब तावरे महिला अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश जोशी समाज समिती आज आम्ही सर्वजण जोशी समाज समितीचे पदाधिकारी जे आमच्या दुर्बल घटक आहेत समाजाचे वंचित घटक आहेत त्यांच्या जातीच्या दाखल्याचे जो, जो, जो एकसष्ट वर्षाचा पुरावा मागितला जातो तर त्या त्याच्यामध्ये कुठेतरी फेरबदल करून आमच्या समाजाला कुठेतरी आर्थिक राजकीय शैक्षणिक स्थैर्य मिळावं यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत व आमच्या मागण्या आहेत यासाठी आम्ही सोलापूरमधून येत्या आठवड्यामध्ये लवकरच राज्यव्यापी असा महामोर्चा काढणार आहोत सक्त्याची तारीख आपण सरकारकडून काही तुम्हाला आश्वासन भेटलं का काही सरकारकडनं आतापर्यंत आश्वासनच मिळत आहेत पण पाळलेलं कुठलं पाळलेलं कुठलं जात नाहीये फक्त सत्य देईपर्यंत आमच्याकडनं आश्वासन आम्हाला दिली जातात सत्तेत आल्यानंतरनं त्यांना पुढे आमचा विसर पडतो जनगणनेमध्ये काय तुमचं आलं जनगणनेच अजून काय म्हणजे आणि जनगणना जे आहे ते फक्त करू किंवा जात नाही झाली पाहिजे आमची सर्वात प्रथम मागणी आहे